नमस्कार मैत्रिणी, Komal's creation या यूट्यूब चॅनलवर मी कोमल आपलं अगदी मनापासून स्वागत करते. तर आपल्या चॅनलवर चालू आहे ब्लाऊजचा बेसिक क्लास, बरोबर. आणि त्यामध्ये एक आपला एक प्रकारचा ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे आणि तो आहे फोर टक्स ब्लाऊज. आणि कोणी कोणी आपल्या पद्धतीनं ब्लाऊज स्टिच केलं आहे किंवा रेडी झालेला आहे त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा की ताई माझा रेडी आहे ब्लाऊज. आणि कसं वाटलं तुम्हाला माझी शिकवण्याची मेथड, बरोबर आहे का, म्हणजे समजते आहे का तुम्हाला, का जास्त जम्बलिंग होतं आहे तुमचं, हे पण मला कमेंटमध्ये सांगा की ताई समजलं नाही समजलं, काय समजलं नाही ते सुद्धा मला सांगा. कारण मी तुम्हाला अगदी डीपमध्ये शिकवते, अगदी बेसिक आपण देतो आहे आणि नंतर बेसिक तुम्हाला क्लिअर झाल्यानंतर आपण ॲडव्हान्स पण देणार आहे. त्यामुळे अगोदर बेसिक कसं असतं, पायाबरोबर असेल, पाया व्यवस्थित असेल तर पुढच्या सगळ्या गोष्टी होतात, बरोबर का नाही. आता घराचं पण बघा तुम्ही, घराचा जर पाया पक्का असेल तर घर मजबूत बनतं, बरोबर ना. तसंच ह्याचं पण शिवण क्लासचं पण असतं. जर बेसिकच व्यवस्थित नाही झालं तर तुम्हाला पुढे काही जमणार नाही. कारण जे मेजरमेंट कशी घ्यायची असतात, कशी टाकायची असतात, हे सगळं बेसिकमध्ये असतं. आणि कसं वाढवायचं, कमी जास्त करायचं हे सुद्धा बेसिकमध्ये असतं. त्यामुळे तुम्हाला बेसिक एकदा बेसिक तुमचं क्लिअर झालं की नंतर तुम्हाला ॲडव्हान्स शिकायला काही प्रॉब्लेम येणार नाही, काहीसुद्धा अवघड जाणार नाही. अतिशय फास्ट लवकर तुम्ही ॲडव्हान्स क्लास करू शकता. त्यामुळे बेसिक होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आज आपण कटोरीचं कटिंग पाहणार आहोत. मी तुम्हाला स्टार्टिंगला कटोरीचं जे कटिंग आहे ते मी तुम्हाला या बोर्डवर समजावून सांगेल. अगोदर ड्रॉ करून दाखवते कोणता पार्टला काय म्हणायचं आणि ते किती किती वाढवायचं हे सुद्धा मी तुम्हाला इथे एक्सप्लेन करेल. आणि नंतर आपण मी तुम्हाला म्हणलं होतं की मी लाईव्ह क्लासमध्ये तुम्हाला कटोरीचं कटिंग शिकवणार आहे. तसं मी परवाच्या क्लासमध्ये सांगितलं होतं की मी मंडेला घेते, पण अगोदर मला असं वाटलं की तुम्हाला अगोदर ड्रॉ करून त्याची व्यवस्थित समजून देणं महत्त्वाचं आहे त्याची माहिती. कारण काही काही ज्या नवीन जॉईन झालेले आहेत आपल्या क्लासवर त्यांना समजलं पाहिजे की शोल्डर कशाला म्हणतात, मुंडा कशाला म्हणतात, कटोरी आता म्हणजे फोर टक्सचं जे कटिंग केलं ते काय एवढं अवघड नव्हतं, ते इझी होतं, त्यात एवढं जास्त काय वाढवायचं नाही. पण कटोरीमध्ये भरपूर चेंजेस आहे, त्यामुळे मी कटोरीचं तुम्हाला ड्रॉइंग दाखवते आणि उद्याच्या क्लासला आपण लाईव्हमध्ये घेणार आहे. त्यामुळे ज्यांना शक्य होईल त्यांनी खरंच जॉईन करा आपला लाईव्ह क्लास, कारण लाईव्ह क्लासमध्ये मी पूर्ण तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पूर्ण जे आहे ते शिकवणार आहे. आणि जे आपण फोर टक्सला मेजरमेंट घेतलं होतं तेच वापरायचं आहे, कारण त्यामध्ये अजिबात चेंजेस नसतात. आणि जे नवीन असतील, नवीन जॉईन झालेत, त्यांनी कमेंटमध्ये सांगा की मी नवीन आहे, म्हणजे आज मला कमेंट करा की मी नवीन आहे. तर ज्यांना कोणाला समजलं नाही की ब्लाऊजवरनं कशी मापं घ्यायची, त्यांच्यासाठी परत एकदा मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवेल की कटोरीच्या ब्लाऊजला मापे कशी घेतली जातात. तसं तर कटोरी आणि फोर टक्सचं म्हणजे ऑल सगळ्या ब्लाऊजचं सेमच असतं मेजरमेंट, त्यामध्ये काही चेंजेस नसतात. आता फक्त चेंजेस असतो तो कटोरी किती असली पाहिजे, किती साईजला किंवा किती वाढवली पाहिजे, कशी वाढवायची, कसा शेप आला पाहिजे, हे जे आहे ते मी उद्या तुम्हाला लाईव्हमध्ये शिकवणार आहे. आणि ज्यांना शक्य होईल त्यांनी प्लीज प्लीज उद्या आपला लाईव्ह क्लास जॉईन करा आणि बघा. लाईव्ह क्लासमध्ये मी तुम्हाला सगळं शिकवणार आहे आणि जे काही तुम्हाला समजत नाही लाईव्ह क्लासमध्ये ते सुद्धा तुम्ही डायरेक्ट लाईव्हमध्ये कमेंट करू शकता, लगेच तिथल्या तिथे तुम्हाला समजून जाईल. त्यामुळे पटपट आपली कामं आवरा आणि लाईव्ह क्लास आपला अटेंड करा, बघा आणि समजून घ्या. आणि ज्यांना कोणाला आणखीन हा क्लास जॉईन करायला जमला नाही त्यांनी पटकन आपला जॉईन करा हा क्लास. आणि इंस्टावरून कोण बघत असेल त्यांनीसुद्धा आपल्या ह्या क्लासला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला क्लास पाहायला मिळणार नाही. आणि लाईव्ह क्लास खरंच जॉईन करा, तुमच्या भरपूर उपयोगाचा पडणार आहे लाईव्ह क्लास, कारण फ्रीमध्ये देतो आहे आपण आणि फ्रीमध्ये भरपूर मोलाचा सल्ला मी तुम्हाला देणार आहे, भरपूर टिप्स सांगणार आहे, भरपूर ट्रिक्स सांगणार आहे. जिथं तुम्हाला कुठं अडचण येते ते तुम्ही समजून जायचं, म्हणजे ज्यांना कोणाला शिवाय येते त्यांनी समजून जायचं की आपल्याला इथं अडचण येते, म्हणजे त्यांना लगेच समजेल असं की मला इथं अडचण येत होते तर हे माझं क्लिअर झालं. आणि जे नवीन आहेत त्यांच्यासाठी आपण डायरेक्ट म्हणजे अगदी बेसिक स्टेप बाय स्टेप जाणार आहे. तर ज्यांना काहीच येत नाही ते सुद्धा लाईव्ह क्लास तुम्ही तर कराच. म्हणजे मी म्हणते जे नवीन आहेत ना, ज्यांना कटोरीचं मेजरमेंट काढायचं जमत नाही त्यांनी सगळ्यांनी उद्याचा लाईव्ह क्लास जॉईन करा. आणि हा लाईव्ह क्लास मी उद्या 1 वाजता बरोबर 1 वाजता चालू करणार आहे. त्यामुळे सगळ्याजणी आपलं पेपर कटिंगचं साहित्य घेऊन रेडी राहा, माझ्यासोबत करा किंवा नुसतं म्हणजे जॉईन व्हा म्हणलं म्हणून नुसतं बघत बसायचं नाही आहे. माझ्यासोबत तुम्ही पण कटिंग करायचं आहे, तुम्ही पण मेजरमेंट टाकायचे आहेत. आणि म्हणजे जिथं काय अडचण आली तिथं लगेच कमेंट टाका तुम्ही, मी लगेच तुम्हाला तिथं सांगणार आहे की असं नाही असं करा. त्यामुळे मी पूर्ण एक्सप्लेन करणार आहे. आणि भरपूर जणींना असं वाटतं की ऑफलाईनमध्ये समजतं, ऑनलाईनमध्ये नाही समजत.
काय ऑनलाईनचं करायचं आहे, नाही व्यवस्थित दिसत, कळत नाही. तर मी तुम्हाला कळेल ह्या भाषेत सांगते आणि कळेल म्हणजे तुम्हाला समजेल एवढी सोपी भाषा सांगून सोपी ट्रिक सांगते, अगदी डीप नॉलेज देते आणि ते तुम्हाला कुठल्याही ऑफलाईन क्लासमध्ये मिळणार नाही. तुम्हाला समजलंच असेल आता मी जे फोर टक्सचं तुम्हाला सांगितलं त्यामध्ये तुम्हाला समजूनच आलं असेल, कारण मी माझी जास्त तारीफ करत नाही, तुम्हीच माझी तारीफ करा, तुम्हाला कसं वाटतंय ते आणि मला सांगा. चला तर आपण जास्त वेळ बोलण्यात नको घालवायला, ऑलरेडी भरपूर बोलली आहे मी. तर आता आपण ड्रॉइंग बघूया कटोरी ब्लाऊजची. आणि लक्षात राहू द्या, उद्या 1 वाजता आपला लाईव्ह क्लास असणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी जॉईन व्हा, मला सपोर्ट करा आणि तुम्ही खूप खूप ब्लाऊज छान शिवा. चला तर मग, तर हे बघा, सुरुवातीला आपण एक सरळ रेषा आखून घेणार आहे, ती असणार आहे शोल्डरची रेषा. हे बघा, ठीक आहे, ही आहे शोल्डरची रेषा, बरोबर. आणि आता ह्या शोल्डरवर आपल्याला मेजरमेंट टाकायचं आहे. जसं की माझी साईज आहे 34 साईज, तुमची किती साईज आहे त्यानुसार शोल्डर घ्या. मी कारण शोल्डरचा चार्ट तुम्हाला शेअर केलेला आहे ऑलरेडी, त्यामध्ये तुम्ही कितीही डीपनेक घेऊ शकता. तर हे बघा, ही शोल्डरची लाईन असते, ही शोल्डरची लाईन असते आणि इथे आपल्याला शोल्डर घ्यायचं, पूर्ण जे घ्यायचं आहे ते 5 इंच घ्यायचं आहे. ठीक आहे, हे बघा 5 इंचावर. आणि ही आहे आपली मुंड्याची लाईन. ठीक आहे, आणि मुंडा किती घ्यायचा आपल्याला, हे बघा मुंडा घ्यायचा आपल्याला 5.5 इंच. हे झालं 5.5 इंच. हे बघा 5.5 इंच. आणि चेस्टचा कितवा भाग घ्यायचा आहे, मी सांगितलं माझे 34 चेस्ट आहे, तर चेस्टचा चौथा भाग मी काढायचं सुद्धा सांगितलेलं आहे तुम्हाला. चेस्टचा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला, तर माझा आहे 8.5. ठीक आहे, 8.5 घेते मी, 8.5. आणि ही अशी सरळ लाईन आखून घ्यायची आहे.
हे बघा, ही झाली शोल्डर, ही झाली मुंडेची लाईन, ही झाली चेस्ट लाईन. आता आपल्याला उंची पूर्ण ब्लाऊजची घ्यायची आहे. तर इथे माझी उंची हे बघा 15 राईट खाली येते माझी उंची, बरोबर खाली येते. आणि बॅक साईडची जी 15 आणि फ्रंट साईडची 15, फ्रंट साईडची आपल्याला अर्धा इंच प्लस करायची आहे आणखीन त्यामध्ये. आणि आता कमरेचं किती आले, कमर माझी आहे 28, तर 28च्या चौथं किती 7, 7वर येत आहे माझं, ठीक आहे 7. हे आहे कमरेचं आणि हे आहे चेस्टची लाईन आणि हे आहे शोल्डर, सॉरी हे शोल्डरचं आहे, हे मुंड्याचं, ठीक आहे. आणि आता हे बघा, हे मेन मार्क आपण मेन जे मेजरमेंट असतं ते स्टार्टिंगला ड्रॉ करून घेतलेलं आहे. आणि इथे प्लस काय करायचं आहे, तुम्ही जर नवीन असाल तर 1.5 इंच नाही 2 इंच करू शकता तुम्ही. मी शक्यतो 1.5 इंचच घेते, मी इथे 1.5 इंचच घेते, हे बघा. आणि कमरेच्या तिथं किती घ्यायचं आहे आपल्याला, पाठीमागच्या साईडला 1 इंच प्लस टक्ससाठी घ्यायचं आहे, ठीक आहे. आणि आपल्याला आता इथं काय करायचं आहे, 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, हे बघा. आणि हे सरळ रेषा आखून घ्यायची. स्केलचाच वापर करते मी, जेणेकरून तुम्हाला पण समजावं स्केल कशी पकडायची. मी डायरेक्ट हाताने करून दाखवत नाही, स्केलनेच करून दाखवते तुम्हाला, ठीक आहे. आणि आता इथे आपल्याला शोल्डरची लाईन आहे तिथे बघा माप टाकायचं आपल्याला. गळा रुंदी, जी गळा रुंदी आपली किती असते, किती घ्यायची आहे, 2 इंच, 34 साईजला 2 इंच घेते मी, 34-36 साईज 2 इंच आणि 30-32 लाईनला 1.75 इंच घेऊ शकता साईजला. आणि हे 2 इंच घेतल्यानंतर शोल्डर पट्टी किती राहते आपली, 3 इंचाची, ठीक आहे. आणि शिवून किती होणार आहे, ही शिवून 2.5 इंचाची होते, अर्धा इंच शिवण्यात जातं, ठीक आहे. ही गळा रुंदी इथे 1 टाकून हे 2 शोल्डर, हे मुंड्याचं माप आहे ते 3 नंबर आणि ही चेस्ट लाईन 4 नंबर, कंबर इथं कमरेचं घेतले ती 5 नंबर आणि फिटिंगचं जे हे फिट जे पूर्ण आपल्या फिटिंगचं आहे ते 6 नंबर आणि जे हे आपण एक्स्ट्रा मार्जिन ठेवले ते 7 नंबर. ठीक आहे, इथे मी नंबर टाकून दिले तुम्हाला समजावं म्हणून. आता आपल्याला मुंड्याचा शेप द्यायचा आहे, तर मुंड्याचा शेप किती इंचावर द्यायचा आहे, बॅकचा शेप देऊन घेऊया अगोदर आपण. कधी पण बॅकचा शेप द्यायचा आणि नंतर फ्रंटचा शेप द्यायचा. तर बॅकचा शेप मी 1.5 इंचावर देते, 34 आणि 36 साईजला 1.5 इंचावर देऊन घ्यायचा आहे हा मुंड्याचा शेप. तर मुंड्याचा शेप कसा द्यायचा, हे बघा, ही लाईन आणि ही डॉट आणि ह्या लाईनचा मध्य घ्यायचा आहे आपल्याला. इथे किती 5.5, 5.5चा मध्य हे बघा, ठीक आहे असा. आणि ह्या लाईनच्या बाहेरून बॅकचा शेप देऊन घ्यायचा आहे. मी पहिल्यांदाच बोर्डवर एक्सप्लेन करते, त्यामुळे मला व्यवस्थित येत नाही आहे ड्रॉ करता ह्याच्या बोर्डवर लिहिता. मी याआधी कधी बोर्डवर असं एक्सप्लेन केलेलं नाही आहे, पण भरपूर जणी नवीन आपल्या क्लासवर जॉईन झाले त्यांच्यासाठी मी हे बोर्डवर एक्सप्लेन करून दाखवते. ठीक आहे, समजून घ्या तुम्ही. हे बघा, आता फ्रंटचा 1 इंचावर शेप देऊन घ्यायचा. आता फ्रंटचा पण ह्या लाईनचा जो आपण पॉईंट घेतला आहे आणि ही जे आहे आणि ह्या एक पॉईंट, हे 3 पॉईंट लक्षात घेऊनच फ्रंटचा पण शेप द्यायचा. आता फ्रंटचा राईट ही जी लाईन आहे ना, आता आपण बॅकचा काय केला, ह्या लाईनच्या बाहेरून दिला, फ्रंटचा ह्या लाईनच्या थोडंसं आतून, हे बघा झालं थोडंसं आतून. ठीक आहे, आणि ह्याला आपण 7 नंबर दिला, हे 8, हे 9. ठीक आहे, आता आपल्याला गळा किती 7. ठीक आहे, 7. आता वर गळा रुंदी किती घेतली आपण, 2 इंच घेतली, तर खाली अर्धा इंच प्लस करायची. गळ्याला शेप देण्यासाठी खाली अर्धा इंच गळा रुंदी प्लस करून घ्यायची आपल्याला आणि इथे गळ्याचा शेप गोलाकार देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, समजतंय ना तुम्हाला? हे बघा, हे झालं ब्लाऊजचं. आपण जे पेपरवर कटिंग करतो ते मी आखून घेतलेलं आहे, सेम तसंच मी तुम्हाला बोर्डवर आखून दाखवते. आता आपल्याला हे झालं पूर्ण बॅकचं कटिंग, ठीक आहे. आता हे बघा, हा बॅक साईडचा तुम्ही डायरेक्ट कटिंग कसं करू शकता, हे, हे आणि हे कडचं, ठीक आहे. आता फ्रंटला काय करायचं आहे, फ्रंट साईडचं पण इथेच एक्सप्लेन करते मी लगेच. हे बघा, आता क्रॉसपट्टी मी कशी काढायला सांगितली आहे फोर टक्स ब्लाऊजमध्ये, सेम तसंच ॲज it is. आता इथपर्यंत तुम्हाला सेम तसंच वाटलं ना, जसं फोर टक्सचं आहे तसं कटोरीचं आहे, सेम मेजरमेंट घ्यायचं आहे, काही मुंड्यामध्ये चेंज करायचं नाही, शोल्डरमध्ये काही चेंज करायचं नाही, एक्स्ट्रा मार्जिनमध्ये पण काही चेंजेस करायचे नाही आहेत, उंचीमध्ये पण काही चेंज करायचा नाही. आणि आता हे बघा, जसं फोर टक्सचं घेतलं तसं सेम इथं क्रॉसपट्टीचं पण घेऊन टाकायचं. इथे 3.5 घ्यायचं आहे, अर्धा इंच सेप देण्यासाठी अर्धा इंच मार्क करून घ्यायचा आहे आणि इथे 2.5 इंचावर मार्क करून घ्यायचा आहे. आणि ही 2.5 आणि ही 3 सरळ लाईन ड्रॉ करून घ्यायचे. आणि इथे कसा शेप द्यायचा आहे आपल्याला, थोडासा कर्व असा शेप द्यायचा आहे. आणि ही झाली आपली क्रॉसपट्टी, ठीक आहे. हे बघा, क्रॉसपट्टी झाली. ह्याला नंबर देऊया आपण 10, क्रॉसपट्टी 10, हे गळा आहे तो 11, ठीक आहे. आता हे बघा, आता कटोरी कशी काढायची मेन. आता हे इथपर्यंत फोर टक्स सारखं सेम झालं. बॅक पार्ट तुम्हाला कट कसा करायचा ते सांगितलं. हे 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 बॅक पार्टला कट करायचं आणि फ्रंट पार्टचं आहे ते नंतर हा मुंडा आहे तो नंतर फ्रंट पार्टचा कट करून घ्यायचा, ठीक आहे. आणि आता कटोरी कशी काढून घ्यायची, आपली जनरली कटोरी कशी राहते, 5च्या पुढेच कटोरी लागते, 4 ते 5, 32-34 साईजला 4.5ची कटोरी लागते. 4.5 ते 5पर्यंत जनरली 5च्या पुढेच कटोरी असतात, त्यामुळे 5ची कटोरी घेते मी इथे, ठीक आहे. आणि इथे 5ची घेते. आणि कटोरीचा शेप देण्यासाठी काय करायचं आहे, गळ्यापासनं वरती 1 इंचावर मार्क करायचं आहे. हे बघा, हे मेन आहे, इथं मेन आहे जो आपण शेप कटोरीचा देतो तो इथून द्यायचा आहे. हे तर गळ्यापासून वर 1 इंचावर आपल्याला कटोरीचा शेप द्यायचा आहे. आणि ही जी लाईन आपण 5 इंचावर ड्रॉ केली आहे ती अशी सरळ वरती मारून घ्यायचे.
हे बघा, व्यवस्थित अशी सरळ लाईन ड्रॉ करून घ्यायची. आणि आता शेप कसा द्यायचा आपल्याला, तर ही पॉईंट, ठीक आहे, आणि ही पॉईंट. आता जे आपण अपेक्सचं माप घेतलं होतं त्या पॉईंटचा इथं वापर होतो. हे बघा 10, ठीक आहे. तर हा पॉईंट आणि हा पॉईंट असा जॉईन करून घ्यायचा इथे. हे झालं कटोरीचं, समजलं तुम्हाला? हे बघा, हे आहे कटोरीचं आणि हे आहे 34 साईजचं आणि 32 साईजचं पण सेम असंच येतं, एवढीच कटोरी येते 32 साईजला पण. आणि हे दिसतंय प्रॉपर तुम्हाला कटोरीचं कटिंग. आणि याला आपण 12 नंबर देऊया, ठीक आहे. समजलं तुम्हाला कशाला काय म्हणायचं, हे किती किती वाढवलं आपण कळलं तुम्हाला, तरी पण मी एकदा एक्सप्लेन करते. हे बघा, आणि काही काहींचं असतं की हे माप इथलं मेजर करायचं, तर इथल्या हे आणि ह्याचं काही म्हणजे काही संबंध नाही आहे इथल्या आणि इथल्या पट्टीचा. मला भरपूर जणी माझ्याकडे कस्टमर आले की ताई इकडे इकडे शिवलेलं ब्लाऊज आहे बघा, ह्यांचं इथलं अंतर किती आहे आणि तुमचं किती आलं आहे. तर प्रत्येकाची शिकवण्याची पद्धत वेगळी असते, प्रत्येकजण वेगवेगळी पद्धत शिकतं, सगळ्यांचं सेम असूच शकत नाही. माझं तर मत आहे, म्हणजे पर्सनली तर मत आहे की सगळ्यांचं सेम येऊ शकत नाही, त्यांच्यासारखं मी देऊ शकत नाही, माझ्यासारखं ते देऊ शकणार नाही आहेत. त्यामुळे जे आपण ज्या पद्धतीने शिकतो तीच पद्धतीनं शिकायचं आहे. आणि तुम्ही जर बाहेर आणखीन कोणाकडून वेगळं शिकून आला असाल, त्यांचं आणि माझं तुम्हाला डिफरंट वाटते का, मला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणाकोणाचं आणि माझं सेम आहे ते सुद्धा सांगा. जे नवीन आहेत त्यांना तर काही नाही, तुम्ही ह्या पद्धतीनं शिवा आणि शिवल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा की ताई खूप म्हणजे कसं बसतंय ते मला नक्की सांगा तुम्ही. आता एकदा एक्सप्लेन करू आपण. शोल्डर पट्टी, ठीक आहे, ही शोल्डरचं ही आहे गळा रुंदी 1 नंबर आहे तो गळा रुंदी, 2 नंबर आहे तो शोल्डर, 3 नंबर आहे हा 3 नंबर आहे तो दंडघेर, सॉरी मुंडा, मुंड्याचं माप यावर टाकायचं आहे. आणि 4 नंबर आहे ती चेस्ट लाईन आपण ड्रॉ करून घेतलेली आहे. आणि नंतर 5 नंबरला काय करायचं आहे, आपण हाईट घेतलेली आहे 5 नंबरला. आणि 6 नंबरला आपण फिटिंगचं माप घेतलेलं आहे. 5वर आपण हाईट तसंच कमरेचं माप घेतलेलं आहे. 5 नंबरवर 2 मेजरमेंट घेतलेली आहेत आपण, ठीक आहे. आणि 7 नंबरवर आपण एक्स्ट्रा मार्जिन ठेवलेलं आहे. तुम्ही इथे एक्स्ट्रा मार्जिन मी 1.5 इंचाचं घेतलेलं आहे, तुम्ही इथे 2 इंच घेऊ शकता.
काही प्रॉब्लेम नाही. आणि हे अत्यंत परफेक्ट मेजरमेंट आहे. अत्यंत व्यवस्थित कटोरी कशी काढावी हे मी खूप खूप प्रॅक्टिसनंतर मला आलेला अनुभव आहे. मी कुठल्याही क्लासमधलं हे कॉपी केलेलं नाही आहे. हे बघा, हे 7 नंबर एक्स्ट्रा मार्जिनचं, 8 नंबर आपण मुंड्याचा शेप दिलेला आहे. हा आहे तो बॅक साईडचा आहे. आणि नंतर 9 नंबरला आपण फ्रंटचा शेप दिलेला आहे. आणि 10 नंबरला आपण काय केलेलं आहे, जी आपली क्रॉसपट्टी आहे ते दिलेलं आहे, आपण इथं मांडलेलं आहे. आणि 11 नंबरवर आपण गळ्याचा शेप दिलेला आहे. बॅकला तुम्ही पाहिजे तो शेप देऊ शकता, पाहिजे तेवढा गळा घेऊ शकता. 6च्या पुढे पाहिजे तेवढा तुम्ही गळा ठेवू शकता, ठीक आहे. आणि 12 नंबरला आपण कटोरीचा शेप दिलेला आहे. कटोरी कशी काढायची समजलं आहे. आणि उद्या जो ऑफलाईन क्लास होणार आहे ते पेपर कटिंग मी आणखीन एकदा तुम्हाला पाहायला मिळणार आहे लाईव्हमध्ये. आणि मैत्रिणींनो, खरंच रिक्वेस्ट आहे की तुम्ही भरपूर जणी लाईव्ह क्लास जॉईन करा. आणि कटोरीचं हे कसं, हे जी कटोरी आहे त्यामध्ये प्लस कुठं कसं करायचं आहे ते उद्याच्या क्लासमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुमचा भरपूर फायदा होणार आहे. सुवर्ण संधी आहे तुम्हाला एकदम परफेक्ट कटोरी ब्लाऊज शिकण्यासाठी. आणि ऑल साईजचंसुद्धा मी एक्सप्लेन उद्या लाईव्ह क्लासमध्ये करणार आहे. तुम्ही इथे कटोरी कशी वाढवू शकता, कशी कमी करू शकता हे मी सगळं उद्याच्या क्लासमध्ये देणार आहे. तर आजच्यापुरतं एवढंच आहे. आणि आणखीन काही डाऊट असतील तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. चलो बाय.